नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, अनेक जण आपली एखादी इच्छा असती ती पूर्ण करण्यासाठी काही ना काही सेवा करत असतात. मग असंच आपली एखादी इच्छा आहे, मनोकामना आहे किंवा सततचे आजारपण आहे, घरात विविध कटकटे आहेत, संकट आहेत, ती दूर करण्यासाठी अहो आपण जर रोज तारक मंत्राचा जर हे तीर्थ तयार केलं आणि ते जर रोज घरात घेतलं तर याचे विविध फायदे तुम्हाला भेटणार आहेत. पण तारक मंत्राचं तीर्थ करताना काही नियम आहेत, ते नियम पाळायचे आहेत. मग आपण म्हणतो की मी रोज तारक मंत्र म्हणतो, न चुकता 1 वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस, तुम्हाला जेही शक्य आहे तुम्ही त्या वेळेस म्हणतात, पण त्याचे आम्हाला काहीच फायदे किंवा फरक पडला नाही किंवा आम्ही जी सेवा केली ती सेवा आम्हाला, त्या सेवेचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही आपण असं म्हणत असतो. पण तारक मंत्र म्हणताना, तीर्थ तयार करताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावे लागतात. मग ते नियम कोणते आपण ते जाणून घेऊ. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. बघा मंडळी, तारक मंत्र तारणारा म्हणजे आपले स्वामी. स्वामी महाराजांनी आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर अशी सेवा म्हणजे तारक मंत्राची दिली आहे. तारक मंत्र जर आपण रोज घरात म्हणला, नित्यनियमाने जर आपण तारक मंत्र म्हटला तर याचे विविध फायदे आपल्याला भेटत असतात. विविध फायदे म्हणजे अनेक फायदे आहेत की तारक मंत्राने अनेकांना अतिशय चांगले अनुभव आले आहेत, अनेकांना प्रचिती आली आहे, आपल्याला देखील येईल. पण काही नियम आहेत, ते नियम पाळणं आपल्याला गरजेचे आहेत. आपण तारक मंत्र म्हणतो, पण जर आपण या नियमाने जर तारक मंत्र म्हणत असाल तर तुम्हाला निश्चित याचा फरक पडणार आहे. अनेक जण न चुकता तारक मंत्राची रोज अनुष्ठान पाठ करत असतात, पण आपण जर या नियमानुसार रोज तारक मंत्र म्हटला तर याचे तुम्हाला विविध असे फायदे भेटणार आहेत. आता तारक मंत्र किंवा नित्यसेवा तुम्ही करत असाल किंवा अनुष्ठान करत असाल तर आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नाही, कारण तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये किंवा न चुकता एक वेळेस दोन वेळेस जर तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल तर संकल्प करण्याची गरज नाही. पण तसंच तुम्हाला जर पारायण करायचं असेल किंवा अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला संकल्प करावा लागणार आहे. आता संकल्प तुम्ही रोज 11 तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प करू शकतात किंवा 21 तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प करू शकतात. तसंच आपल्याला न चुकता जर तुम्ही ही जी सेवा आहे, आता आपण कोणताही संकल्प करतो पण संकल्प करताना आधी विचार करायचा आहे, कारण आपण कोणताही संकल्प करताना मी रोज ही अखंड सेवा करेल असा संकल्प करू नका, कारण संकल्प करताना आपल्याला विविध अडचणी येतात. मासिक धर्म असतं, गावी जाणं, विटाळ, सुतक, प्रवास, अनेक अडचणी असतात. त्यामुळं तुमच्याकडून चुकूनही मी रोज नित्यनियमाने सेवा करेल किंवा रोज 11 वेळेसच जे तारक मंत्र आहे ते म्हणेल असं तुम्ही जे नियम आहेत किंवा जे संकल्प आहेत ते सोडू नका. संकल्प करताना मी हा जे तारक मंत्राचं जे तारक मंत्र आहे ते यथाशक्ती किंवा यथाकालीन सेवा करील. माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. आता तारक मंत्र जे आहे ते आपल्याला कुठं म्हणायचं, तर तारक मंत्र आपल्याला आपल्या देवाच्या समोर म्हणायचं आहे किंवा आपल्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, तिथे आपल्याला एक आसन घ्यायचं आहे, स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहे आणि त्या जागेवर आपल्याला बसायचं आहे. आता अनेकांना अडचण आहे की खाली जमिनीवर बसता येत नाही, तर मग तुम्हाला एक खुर्ची घ्यायची आहे आणि पायाच्या जवळ तुम्हाला आसन टाकायचं आहे, त्या आसनावर पाय ठेवायचे आहे, खुर्चीवर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जे तारक मंत्राचं तीर्थ बनवणार आहात, तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर शक्यतो तारक मंत्र तुम्ही जर 11 वेळेस किंवा 21 वेळेस जर म्हटलं तर तुमच्या सेवेमध्ये तारक मंत्राचे पठण करत असाल तर तुम्ही 3 वेळा, 7 वेळा, 5 वेळा, 11 वेळास म्हणू शकतात किंवा पठण करू शकतात. तुम्हाला याचे चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही न चुकता कमीत कमी रोज 11 वेळेस किंवा 21 वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला याचे लवकरात लवकर असे अतिशय प्रभावी फायदे मिळणार आहेत. यासोबतच तुम्ही जर रोज 11 वेळेस जर तारक मंत्र म्हटला तर ती जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुम्हाला भेटणार आहे आणि तुमच्यामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती जास्तीत जास्त वाढणार आहे. तुमच्या ज्याही समस्या आहेत त्या समस्या दूर होणार आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती इच्छासुद्धा तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आता तारक मंत्र जे आहे ते एकाग्र चित्तेनं पठण करायचं आहे. मध्ये कुणाशी बोलायचं नाही किंवा आपलं जे मन आहे ते इकडे तिकडे भटकत असेल तर त्या मनाला भटकू देऊ नका. तारक मंत्र अगदी मनापासून त्याचा अर्थ समजून तुम्ही तारक मंत्राचा जे पठण आहे ते करायचं आहे. आता तारक मंत्र येत नसेल तर काय करायचं? येत नसेल तर गुगलवर जाऊन त्याची प्रिंट जी आहे ती काढायची आणि प्रिंट आपल्यासमोर ठेवायची आणि त्याचं व्यवस्थित पठण करायचं आहे. तारक मंत्र हा मराठीतच आहे, त्यामुळे तारक मंत्र वाचण्यासाठी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. पण सर्वप्रथम जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहात त्यावेळेस तारक मंत्राचा आधी अर्थ समजून घ्या आणि नंतर स्वामींच्या समोर अगदी बसून, अगदी व्यवस्थित बसून तारक मंत्राचं पठण करा. कारण यांनी सुद्धा आपलं मन, आपलं जे मन आहे ते एकाग्र होणार आहे आणि आपण अगदी स्वामी सेवेमध्ये सेवा जो आहे ते अगदी एकाग्र मनाने करणार आहोत. यासोबतच आपले जे तारक मंत्र म्हणताना जे आपले उच्चार आहेत ते अगदी स्पष्ट असावे, स्वतःला ऐकू येतील एवढ्याच मोठ्या आवाजात तुम्हाला म्हणायचं आहे. त्यासोबतच तारक मंत्र म्हणताना हलायचं डुलायचं नाही, एका स्थिर जागेवर एकाग्र मनाने, एकाग्र चिंतेने आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता तीर्थ बनवताना आपण जे तीर्थ तयार करणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक खाली प्लेट घ्यायची आहे. तांब्याचा ग्लास असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुमच्याकडे जोही ग्लास असेल तुम्ही तो घेऊ शकतात. प्रथम आपल्याला ती जे ताटली आहे किंवा प्लेट आहे ती खाली ठेवायची आहे, त्यावरून ग्लास ठेवायचा आहे. अगरबत्ती ही थोडीशी दूर ठेवायची आहे, कारण आजकाल ज्या केमिकलयुक्त अगरबत्ती आहे त्या पाण्यात आपल्याला एकदम चिमूटभर टाकायची आहे, त्यामुळे साईडला जी अगरबत्ती आहे ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या ग्लासवर हात ठेवायचा आहे, उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हात आपल्याला 11 वेळेस ठेवायचा आहे किंवा एक वेळेस म्हटला दुसऱ्या वेळेस हात ठेवायचा का नाही. आपण जे म्हणत आहोत आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे आपल्या हाताद्वारे त्या पाण्यात जात आहे, त्यामुळं आपल्याला आपला जो हात आहे तो 11 वेळेस तारक मंत्र म्हणताना त्या ग्लासवरच ठेवायचा आहे. 11 वेळेस म्हणा, 21 वेळेस म्हणा, 3 वेळेस म्हणा, 5 वेळेस म्हणा, 7 वेळेस म्हणा, तुम्ही जसंही म्हणणार आहात तितक्या वेळेस आपल्याला त्या ग्लासवर हात ठेवायचाच आहे. त्यानंतर आता जेव्हा आपण तारक मंत्र म्हणणार आहोत तेव्हा तुमचा मोबाईल बंद करून ठेवा. इमर्जन्सी कॉल आहे किंवा बोलायचं आहे असं काही असेल तर त्यावेळेस तुम्ही ते जे तारक मंत्राचं पठण आहे ते करू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्र म्हणताना घरामध्ये कुणाशीही बोलू नका. यासोबत तारक मंत्र आपल्याला पठण करताना आता आज मी 10 वेळेस म्हटलं, आता अर्धा राहिलं आहे पण काहीतरी काम आहे किंवा मीटिंग आहे, काहीतरी आहे. आता मनुष्य म्हणल्यानंतर, संसारिक म्हणल्यानंतर काही ना काही अडचणी येत असतात. मग अर्ध सोडून द्यायचं आणि त्या अर्ध राहिलेलं मी संध्याकाळी किंवा उद्या म्हणत, म्हणजे तारक मंत्र अर्ध म्हणायचा आणि अर्ध राहून द्यायचा, असं करायचं नाही. तारक मंत्र पूर्ण एका पूर्ण बैठकीमध्येच आपल्याला पूर्ण करायचं आहे. तुम्ही एक वेळेस करा, 2 वेळेस करा, 3 वेळेस करा, पण आता अर्धा आणि 2 आणि अडीच वाजले, अडीच पठण केलं, आता नंतर अडीच पठण केलं म्हणजे 5 होऊन जातील, असं चालणार नाही. आपल्याला पूर्ण संपूर्ण एका बैठकीमध्येच तारक मंत्र पठण करायचं आहे. ते पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला मध्येही उठायचं नाही. त्यानंतर तारक मंत्र 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्ही पठण करणार असाल तर मोजणी करायची आहे. मग आता मोजणी मला आठवत नाही, मी एक वेळेस म्हटला की 2 वेळेस म्हटले, 5 झाले की 7 झाले, 8 झाले, असे अनेकांना आता आपण मनुष्य आहे, विसरभोळापणात आपल्या अंगात असणार आहे. त्यामुळे तुम्ही एक तर 11 सुपारी ठेवू शकता, 11 शेंगदाणे ठेवू शकता किंवा 11 कॉईन्स ठेवू शकता आणि व्यवस्थित ते कॉईन्स तुम्हाला एक एक वेळेस ते टाकायचं आहे आणि तारक मंत्र 21 वेळा किंवा 11 वेळा मोजायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्राचं पठण जास्त झालं तर चालेल, पण कमी होऊ देऊ नका. कारण आपण कोणताही जप किंवा काही करताना आपल्याला कमी झालं तर आपल्याला त्याचे जे फायदे आहेत ते होत नाही, पण आपण जर जास्त म्हटलं तर याचे फायदे आपल्याला निश्चित भेटत असतात. त्यासोबतच आपल्याला रोज आता आपण जे तारक मंत्र म्हणणार आहोत आणि अगरबत्ती लावणार आहोत, मग अगरबत्तीची जी रक्षा आहे ती खाली तशीच पडू द्यायची का आणि झाडल्यात टाकून द्यायची का? नाही, ती तारक मंत्राची जी विभूती आहे ती विभूती आपल्याला उचलायची आहे आणि एखाद्या डब्बीत ठेवायची आहे. त्यानंतर घरातील प्रत्येक सदस्याने ती रोज विभूती लावायची आहे. याने आपल्यावर संकट येणार नाही, अकस्मात मृत्यू येणार नाही. यासोबत घरात जर सतत कोणी आजारी असेल ते आजारपण सुद्धा तुमचं लवकरात लवकर दूर होणार आहे. यासोबतच आता आपण जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते केल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला ते द्यायचं आहे. पण घरातील एकतरी व्यक्ती असेल की ते तीर्थ प्राशन करणार नाही. आपले पती असतील, घरातील मुलगा असेल, मुलगी असेल, हट्टीपणा करत असेल, ऐकत नसेल, पतीला व्यसन असेल, मग तुम्हाला ते तीर्थ त्यांना द्यायचं आहे. तर तुम्ही ते पाण्यात देऊ शकतात, दुधात, कॉफीत देऊ शकतात किंवा शाकाहारी अन्न जर तुम्ही घरात बनवत असाल तर शाकाहारी अन्नामध्ये सुद्धा ते पाणी टाकून तुम्ही त्यांना देऊ शकतात. यांनी सुद्धा त्यांचं जे व्यसन आहे, चिडचिडपणा आहे किंवा ऐकत नाही, हट्टीपणा आहे तो सुद्धा कमी होणार आहे. आणि हो, जे तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ बनवणार आहात ते तेवढंच बनवा की जेवढं तुम्हाला घरात त्याची आवश्यकता आहे. किंवा खूप बनवलं मग आता काय करायचं, टाकून द्यायचं, झाडाला टाकून द्यायचं, असं करू नका. अगदी थोडासा छोटा ग्लास घ्या आणि छोटा ग्लासमध्ये तुम्ही सगळेजण जेवढं घेणार आहात थोडं थोडं तेवढंच तुम्ही तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते बनवा. पायंदळी जाणार नाही, फेकून दिला जाणार नाही, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये जर मासिक धर्म असेल तर हे तीर्थ त्या व्यक्तीला देऊ नका. त्यासोबतच घरात जर विटाळ असेल, सुतक असेल तर चुकूनही तुम्ही तारक मंत्राची जी सेवा आहे किंवा पठण आहे ते करू नका, ते त्यावेळेस थांबवा. त्यानंतर ते पूर्ण दिवस झाल्यानंतर तुम्ही तारक मंत्राचं पुढं जे तीर्थ किंवा पठण आहे ते करू शकता. त्यासोबतच घरामध्ये जी व्यक्ती ही सेवा करत आहे, म्हणजे तारक मंत्राचं जे पठण आहे ते करत आहे, तर त्या व्यक्तीने मांसाहार करू नये. शक्यतो घरात जर मांसाहार झालाच नाही अतिशय उत्तम, पण घरातले पुरुष मंडळी किंवा कोणी ऐकत नसेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही. पण तुम्ही स्वतः जर ही सेवा करत असाल तर तुम्ही चुकूनही मांसाहार करू नका. यासोबत पर अन्न चुकूनही घेऊ नका. मी आधीच सांगितलं, पर अन्न घेतल्याने म्हणजे हॉटेलचं किंवा बाहेरच्या कुणाकडेही जाऊन तुम्ही जेवण करू शकत नाही. असं केल्याने आपण केलेली पूर्ण सेवा त्या व्यक्तीला लाभत असते. त्यासोबतच आता तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते बनवताना आपण जो ग्लास घेतला आहे तो ग्लास आपल्याला चुकूनही जमिनीवर ठेवायचा नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यासोबतच तारक मंत्र आपल्याला एक वेळेस म्हणताना आपल्याला 1 मिनिटं किंवा 1.5 मिनिटं शक्यतो लागत असतो. पण तुम्ही जर 11 वेळेस म्हणणार असाल तर तुम्हाला एक 12 किंवा 13 मिनिटात तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणून होणार आहे. पण खरंच 11 मिनिटं आपल्यासाठी काहीही नाही. 11 मिनिटामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. त्यामुळं आपल्याला 11 मिनिटं आपण आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला किंवा स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या मनोकामना इच्छा पूर्ण करण्यासाठी देऊ शकतो. बघा मंडळी, हे अतिशय साधे पण अतिशय प्रभावी नियम होते. तुम्ही जर तारक मंत्राचं तीर्थ रोज तयार करत असाल अतिशय उत्तम, पण ते तयार करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ अवश्य बघा. निश्चित तुम्हाला याच्यातले काही तुमचे जे नियम आहेत ते चुकत असतील तर ते चुकणार नाही आणि तुम्हाला याचा जे फायदा आहे त्याचा लवकरात लवकर फायदा किंवा जी प्रचिती आहे ती तारक मंत्राची लवकरात लवकर येणार आहे. त्यामुळं आपल्याला तारक मंत्र म्हणताना, पठण करताना हे नियम अवश्य पाळायचे आहे. आता मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपलं स्वतःचं संरक्षण होण्यासाठी, अकाल मृत्यू न होण्यासाठी आपण तारक मंत्राचे हे जर नियम अगदी पद्धतशीरपणे जर पाळले किंवा सेवा केली तर त्यांची फलश्रुती आपल्याला लवकरात लवकर मिळत असते. अशीच स्वामी महाराजांनी आपल्या सर्वांना, आपल्या अगदी सर्व भक्तांना दिलेली ही एक अनमोल भेट आहे आणि आपण ही सेवा जर रोज केली तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. अगदी साधी सोपी माहिती होती, पण ही माहिती अतिशय गरजेची होती. तुम्ही जर तारक मंत्र रोज म्हणत असाल, पठण करत असाल तर हा व्हिडिओ अवश्य बघा आणि ज्या चुका होत असेल त्या चुका अवश्य टाळा. लवकरात लवकर तुमची जी ही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.